नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, अवघे आता फक्त 2 दिवस उरले आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावर pm kisan samman nidhi योजनेचा 17वा हप्ता मित्रांनो जमा होणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा 1.9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर 18 तारखेला जवळपास 2000 रुपयाचा हप्ता हा वाराणसी येथून एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यावर मित्रांनो जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, राज्याचे जे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान यांनी ही महत्वाची अपडेट दिली असून परंतु शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो 2000 रुपये मिळणार होते याची प्रतीक्षा यावेळेस करावी लागणार आहे. कारण की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची अशी यावेळेस कुठलीच तरतूद सध्या तयार झाली नसून शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हा जो मिळणारा जो दुसरा हप्ता होता हा हप्ता यावेळेस मिळणार नाही. त्यामुळं येणारं जे पुढं पावसाळी अधिवेशन आहे या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी यामध्ये काही महत्त्वाचे बदल होतील का याबाबत सुद्धा बऱ्याच त्या ठिकाणी लक्ष वेधून घेण्यात जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या जे मिळणारे 2000 होते ते 2000 यावेळेस मिळणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अशी अपडेट आहे. परंतु मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांनी आपल्या खात्याची KYC आधार लिंक अद्याप केलं नसेल त्या शेतकऱ्यांनी तात्पर लवकर करायचं आहे, जेणेकरून 17वा हप्ता pm kisan योजनेचा यापासून शेतकरी मुकणार नाही याची सर्व शेतकऱ्यांनी मित्रांनो नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर राज्य सरकार शेतकऱ्यांना जे नमो शेतकरी योजनेमार्फत 2000 रुपये देत असतात हे 2000 रुपये यावेळेस शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्यामुळे पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी काय नियोजन केलं जाणार आहे यावर सुद्धा शेतकऱ्यांच्या नजरा लागून असणार आहे. त्यामुळे राज्य सरकार चांगलाच निर्णय घेतील याबद्दल शंका नाही. त्यामुळे मित्रांनो, जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे हा हप्ता तुम्हाला नेक्स्ट टाइम नक्कीच मिळत राहील, म्हणजेच तुम्हाला एकत्रितपणे त्या ठिकाणी 4000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.